सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पलूसमध्ये बळकट करणार निलेश येसुगडे. युवा उद्योजक तुषार माने यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे नेतृत्व सर्वसमावेशक असून ते सर्वांना आणि पलूस तालुक्याला न्याय देतील, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते निलेश येसुगडे यांनी व्यक्त केलं आहे. पलूस येथे झालेल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक बळकट करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी पलूस शहरातील युवा उद्योजक तुषार माने यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये जाहीर प्रवेश केला. सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि निलेश येसुगडे यांच्या अध्यक्षतेखाली हा पक्षप्रवेश पार पडला. या कार्यक्रमाला संग्राम उद्योग समूहाचे अध्यक्ष निलेश येसुगडे यांच्यासोबत नगरसेवक कपिल गायकवाड, पलूस ग्रामपंचायतीचे माजी सदस्य अशोक मोरे, तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य शामराव धुमके, औद्योगिक वसाहत सोसायटीचे चेअरमन उमेश पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश पाटील, ज्येष्ठ मार्गदर्शक शिवाजी सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे योगेश रसाळ, उद्योजक पोपटराव नलवडे, स्वप्नील सावंत, मनोज पवार, संदीप साळुंके, पलूस ग्रामपंचायतीचे माजी सदस्य BG कुंभार आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
कार्यकर्त्याला तुम्ही मला पक्षात संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो आणि दोन शब्द संपतो. धन्यवाद.
आजचा माझा पहिला दिवस आहे बोलण्याचा. यांनी माझ्यावर विश्वास ठेवून सांगली जिल्हा उपाध्यक्ष या पदासाठी माझं नाव सुचवलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी भैयांचं मनापासून आभार मानतो.
पक्षाचं नाव सांगा.
सत्कार.